सर्वांना नमस्कार. मी Dr. Prakash Shinde. आज शिळोणा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ इथं आमचे बापू बेले यांचा संदेश या ठिकाणी सर्वसामान्यांसाठी आपण ऐकणार आहोत. राम राम.
राम राम. माझ्या वयच्या 20 वर्षापासून दारू ही रोज पित होतो, पण हे शिंदे डॉक्टर भेटले मला, मुलाखत झाली आमची, तर माझी दारू कायमची सुटली.
तुम्हाला आता 20 वर्षापासून दारूची सवय होती.
दारू पित होतो. हो.
नेमकं आहे ना, ते आमचे जे औषधं तुम्ही जे घेतले, तर ते शरीरावर काय परिणाम झाला तुमच्या?
हा. माझ्या शरीरावर चांगला परिणाम झाला.
बरं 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 म्हणजे आता तुमची वासना तिकडे जायनाच झाली?
नाही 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 नाही, बिलकुल नाही. मी दारूच्या भट्टीपाशी जरी बसलो तरी माझी इच्छा होत नाही घेऊ घ्यावा म्हणून.
बरं बरं आणि तुम्हाला जर तुमच्या वयाच्या एखाद्या मित्रांना शर्यत जर लावली की ये बापू इतके वर्ष तर लई पीत होता आणि आता काय लई काशीला जाऊन आला की काय, असं जर म्हणलं आणि आपण शर्यत लावतो असं जर म्हणलं तर तुम्ही काय करसाल?
हा. हा. हा, बरं. हा हा. आतापर्यंत मी 4 महिने जवळजवळ दारू सोडली, तो तितके दिवस मला बरेच मित्र भेटले माझे दारू पिणारे.
हम्म. हा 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 हा.
हा, त्यानं पुष्कळ आग्रह केला, मात्र माझी काय वासना झाली नाही.
हम्म.
मी हात जोडले, बाबा रे म्हणलो, माझी वासनाच नाही तर मला घ्या कशाला लावायले, तुम्ही तुम्ही सुद्धा सोडा, अशी विनंती केली त्याला मी.
वा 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 वा, बढिया. म्हणजे परमेश्वराच्या कृपेनं मी Dr.
हा. हा.
Prakash Shinde एक निमित्त म्हणून झालो आणि औषधं आपल्यापर्यंत पोचले आणि आपल्या पोटात गेले, त्याच्यामुळे हे सगळं परिवर्तन झालं हे आपल्याला म्हणायचं आहे.
हा. हो. हो. झालं. हो हो, 100%.
आता एकच शेवटी सर्वसामान्य जनता जी आहे, जे पिणारे लोक आहेत, त्यांना तुम्ही शेवटचा काय संदेश द्याल?
हा. राम राम. हा. शेवटी मी असंच म्हणणार की बुवा तुम्ही सुद्धा सोडा माझ्यासारखी.
हम्म.
मी तर सोडलीच.
हम्म.
बरेच मी विलाज करून बसलो हो आतापर्यंत, जवळजवळ 10 वर्षे गेली माझी त्याच्यात.
हा हा हा.
त्याच्यामुळं काय मला सक्सेस झालं नाही.
बरं.
पण हे डॉक्टर बाबा शिंदे यांची माझी मुलाखत झाली, यांच्यामुळं माझं व्यसन मुक्त झालं. धन्यवाद. राम राम.
राम राम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.